दोन चिमुकल्या बहिणींच्या खुनानं राजगुरुनगर हादरलेलं आहे. हत्येप्रकरणी पोलिसांनी एका परप्रांतीय आरोपीला अटक केली. नराधमाला कडक शिक्षा देण्याची मागणी स्थानिकांनी केली. काय घडलंय राजगुरुनगरात, पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
चिमुकल्यांच्या हत्येनं हादरलं राजगुरुनगर. दोन सख्या बहिणींची हत्या, छिन्न विछिन्न अवस्थेत आढळले मृतदेह. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याचं प्रकरण ताजं असताना तसाच काहीसा प्रकार पुण्यात घडलाय. पुण्यात दोन सख्या बहिणींची हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. आठ वर्षीय आणि नऊ वर्षीय मुलींची हत्या करण्यात आली आहे. पुण्यातील राजगुरुनगर शहरातून बुधवारी दुपारी दोन लहान मुली बेपत्ता झाल्या. दोन्ही मुलींचे मृतदेह आढळले. मुलींवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करून भीतीपोटी त्यांची हत्या करण्यात आल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय.
एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्यांचे त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुलींना आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे आमचा.
या संपूर्ण घटनेनंतर राजगुरुनगर पोलीस स्टेशन बाहेर.